नेहमीप्रमाणे अंबरनाथ शहरात नागरिकांसाठी काहीतरी नाविन्यपूर्ण कार्यक्रम आयोजित करण्याच्या माध्यमातून मकर संक्रांतीचे औचित्य साधून मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी अंबरनाथमध्ये प्रथमच भव्य पतंग महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाचे आयोजन शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्ष मनीषा वाळेकर, माजी नगराध्यक्ष राजू वाळेकर, युवा सेना निरीक्षक कल्याण भिवंडी लोकसभा ॲडव्होकेट निखिल वाळेकर यांनी केले. असे अनेक महोत्सव त्यांनी अंबरनाथ शहरात आयोजित केलेले आहे. या महोत्सवात स्वतः त्यांनी पतंग उडवून याचा आनंद घेतला. खामकरवाडी ते मोहन सबर्बियाकडे जाणाऱ्या रस्त्यावर सदर महोत्सवाचे आयोजन पार पडले. या ठिकाणी अनेक मोठे व विविध आकाराचे पतंग उडवण्यात आले. तसेच आलेल्या समस्त पतंगप्रेमींसाठी महोत्सवात पतंग रील, धागा व अन्य आवश्यक सामग्री मोफत उपलब्ध करून देण्यात आली व विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल्स, रानमेवा, तुरीच्या शेंगा व बोरफळ व इतर अल्पोपहाराचे अंबरनाथकरांनी मनमुराद आस्वाद घेतला व त्याचबरोबर पतंग उडवण्याच्या काटाकाटीच्या स्पर्धा, त्यांना आकर्षक बक्षिसे, रंगीबेरंगी फटाके व डीजे अशा मुख्य आकर्षण देखील यावेळी करण्यात आले. सदर कार्यक्रमात शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्ष मनीषा वाळेकर, विजय तात्या पवार, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, युवासेना निरीक्षक कल्याण भिवंडी लोकसभा व आयोजक ॲडव्होकेट निखिल वाळेकर, महिला आघाडीच्या संघटक नीता परदेशी, युवासेनेचे कल्याण लोकसभा समन्वयक स्वप्नील जवीर, शहराध्यक्ष स्वप्नील भामरे हे देखील सहभागी होत पतंगबाजी करत या पतंग महोत्सवाचा आनंद लुटला. तसेच यावेळी शिवसेना पदाधिकारी, महिला आघाडी, युवासेना पदाधिकारी, युवती सेना कार्यकर्ते, पतंगप्रेमी, प्रेक्षक, युवा वर्ग, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आत्ताच निखिलने सांगितल्याप्रमाणे शिवसेना शहर शाखा, युवा सेना आणि महिला आघाडी अंबरनाथमध्ये विविध प्रकारचे नागरिकांना हवे हवेसे वाटणारे, कधीही अंबरनाथकरांना बघायला न मिळणारे, या ठाणे जिल्ह्यामध्ये प्रथमच असे होणारे, मग ते हुरडा पार्टी असेल, स्ट्रीट फेस्टिवल असेल, आणखी इतर अनेक कार्यक्रम जे अंबरनाथकरांना आम्ही शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून आमची शिवसेना शहर शाखेची पूर्ण टीम, आमचे कार्यकर्ते त्यांना फक्त सांगायची पोटी ते अगदी झोकून जातात आणि हा कार्यक्रम कसा सक्सेस होईल यासाठी लक्ष देतात आणि अंबरनाथकर याची मजा लुटतात. अंबरनाथकरांना नवीन असा हा कार्यक्रम पतंग महोत्सव युवा सेनेच्या माध्यमातून घेतलेला आहे आणि त्याची मजा आज लहान मुलांपासून तर अगदी वयोवृद्धापर्यंत, महिलांपर्यंत सगळे घेत आहेत आणि अंबरनाथकरांना लवकरच आम्ही हुरडा पार्टी जी कोकणामध्ये किंवा घाटाच्या वर होते, ती हुरडा पार्टीसुद्धा यापूर्वी दिली, ती आता लवकरच आपल्या सर्वांना पाहायला मिळणार आहे. याच्यामध्ये एक गाव बसवलं जातं आणि त्या गावामध्ये हुरडा काय असतो आणि त्या हुरड्याचे फायदे काय आहेत असं सगळं नागरिकांना पाहायला मिळतं आणि तिथेही मोफत असं असतं, कुठेही तिकीट नसतं. आणि अशा प्रकारे नागरिक अंबरनाथकर आम्हाला जो आशीर्वाद देतात त्या आशीर्वादामुळे आम्ही अंबरनाथकरांची सेवा अहोरात्र करत आहोत.
आपण थोड्या वेळापूर्वी पतंग उडवली, लहानपणीच्या आठवणी जाग्या झाल्या का थोड्याशा?
मी अंबरनाथमध्ये गेली 45 वर्ष अनेक वेळा पतंग उडवली, त्यांनी बांधली आणि अनेकांच्या पतंग कट केलेल्या आहेत. त्यामुळं नवीन नाही काही, पतंग उडवणं हा लहानपणापासूनची आवड आहे आणि अंबरनाथ पूर्वी एक खेडेगावासारखं होतं, ते आज शहर झालेलं आहे. त्यामुळं पुन्हा पुन्हा ते कार्यक्रम पाहायला मिळतात आणि आम्ही ते करतो आणि ते करत असताना त्याची मजा देखील घेतात.
योगायोग म्हणजे तुम्ही पतंग उडवायला घेतली आणि दुसऱ्याची पतंग कापली आत्ता लगेच.
हो, ती पतंग एकमेकाला घर्षण झाली की माझ्या हातात असलेली पतंग नेहमी दुसऱ्याची पतंग कापत असते.
अंबरनाथ शहरामध्ये युवा सेना अंबरनाथच्या वतीनं आम्ही भव्य पतंग महोत्सव, काईट फेस्टिवल हा आयोजित केलेला गेलेला आहे. अंबरनाथमध्ये आम्ही नेहमी शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून नाविन्यपूर्ण कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करत असतो आणि अंबरनाथकरांना काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न करत असतो. याच माध्यमातून आज मकर संक्रांतीच्या निमित्ताने आम्ही इथे काईट फेस्टिवल म्हणजेच पतंग महोत्सव आयोजित केलेला आहे आणि या अंबरनाथ पश्चिमेकडील पोद्दार शाळेच्या बाजूला असलेल्या नवीन रोडवर आम्ही हा कार्यक्रम करीत आहोत. इतका मोठा काईट फेस्टिवल कदाचित अंबरनाथमध्ये यापूर्वी कधी झालेला नाही आहे. आज तुम्ही बघत असाल तर या आकाशामध्ये अंबरनाथच्या विविध प्रकारचे पतंग इथे उडत आहेत. लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत या संपूर्ण शहरामध्ये नागरिकांचा प्रतिसाद या पतंग महोत्सवाला भरपूर असा मिळत आहे आणि इथे फक्त दोरा आणि पतंग, कुठच्याही प्रकारचा मांजा किंवा नायलॉनचा धागा आम्ही इथे न वापरता या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे नागरिकांसाठी इथे खाण्यासाठी आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे खाद्य स्टॉल आणि आकर्षक बक्षिसं देखील ठेवलेले आहे. हे सगळं करताना शिवसेना शहर प्रमुख माननीय अरविंद वाळेकर साहेब, आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा संपूर्ण कार्यक्रम या अंबरनाथमध्ये आज नव्हे तर अनेक वेगवेगळे, जसं स्ट्रीट फेस्टिवल असेल, आत्ताच मागे एक होळीचा देखील कार्यक्रम आम्ही केला. युवासेना आणि शिवसेना महिला आघाडी सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही हा कार्यक्रम अंबरनाथमध्ये आज इथे आयोजित केलेला आहे.